सुखे वोळंब दावी गोहा ।माझे दुःख नेणा पहा। आवडीचा मारिला वेडा ।होय कैसा म्हणे भिडा। अखंड मज पोटाची व्यथा ।दूध भात साखर तूप पथ्य। दोपहरा मज लहरी येती ।शुद्ध नाही पडे सुपती। नीज नये घाली फुले ।जवळी न सहती मुले। अंगी चंदन लाविते भाळी ।सदा शूळ माझ्या कपाळी। निपट मज न चाले अन्न ।पायली गहू सांजा तीन। गेले वारी तुम्ही आणली साकर ।सात दिवस गेली साडेदहा शेर। हाड गळोनी आले मास ।माझे दुःख तुम्हा नेणावे कैसे। तुका म्हणे जिता गाढव केला ।मेल्यावरी नरका गेला। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरू tukaram maharaj या अभंगात एका भोगवादी स्त्रीचे वर्णन करतात. ही स्त्री खरं तर सुखी असते. तिचा नवरा तिचे सर्व लाड पुरवितो, पण ती सोंग आणते आणि म्हणते, तुम्ही माझे दुःखच पाहत नाही. पण तिचा नवरा तिच्या आवडीने एवढा वेडा झाला असल्यामुळे तिच्या प्रत्येक गोष्टीला होकार देतो. ती स्त्री त्या नवऱ्याला म्हणते, मला अखंड पोटाची व्यथा आहे, त्यामुळे मला पथ्य म्हणजे दूध, तूप, साखर घालून भात खावा लागतो. अहो, मला दुसऱ्या पहराला चक्कर येते आणि मी बेशुद्ध पडते. मला शुद्ध राहत नाही. जरा लक्ष द्या माझ्याकडे. मला झोप येत नाही हो. माझ्या अंथरुणावरती फुले टाकल्यावरतीच मला झोप येते. ही माझी मुले माझ्याजवळ असल्यावरती ती सतत किरकिर करत असतात. मला ते सहन होत नाही. मला नेहमीच कपाळशूळ असते. मी अंगाला आणि कपाळाला चंदन लावते, तरी तो थांबत नाही. मला साधे अन्न चालत नाही. मला तिन्ही वेळेला मिळून तीन पायलीभर गव्हाचा सांजा लागतो. आठवड्यापूर्वी तुम्ही साखर आणली ना, साडेदहा शेर होती ती, व ती फक्त सातच दिवस पुरली. माझी हाडे कमी आणि मांस वाढले आहे. केवढे माझे दुःख तुम्हाला हे कसं कळत नाही? tukaram maharaj म्हणतात, अशा तऱ्हेने त्या बाईने ह्या नवऱ्याला जिवंतपणे गाढव केले, त्यामुळे तो मेल्यावरती नरकात गेला. रामकृष्ण हरी.